पाहत रहा फक्त Dharmveer News, आपलं गाव आपली बातमी.
साहेब तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. साहेब तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. हे आवाज कुणाचा?
शिवसेना पक्षप्रमुख माजी मुख्यमंत्री उद्धव ठाकरे यांच्या वाढदिवसानिमित्त मिरज येथे जिलेबीचे वाटप करून साजरे. मिरज वृत्त सविस्तर वृत्त असे की शिवसेना पक्षप्रमुख महाराष्ट्र राज्याचे माजी मुख्यमंत्री उद्धव बाळासाहेब ठाकरे यांचा वाढदिवस मिरज शहर शिवसेना वतीने मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. मिरज येथील महाराणा प्रताप चौक या ठिकाणी केक कापून जिलेबीचे वाटप करण्यात आले. उद्धव ठाकरे यांना दीर्घायुष्य लाभो, आई जगदंबा त्यांना उत्तम आरोग्य देवो, या महाराष्ट्राच्या जनतेची सेवा करण्यासाठी पुन्हा ते मुख्यमंत्रीपदी विराजमान होवो अशी प्रार्थना करण्यात आली. मिरज शहर शिवसेना ही आगामी स्वराज्य संस्थेच्या निवडणुका स्वबळावर लढणार असल्याचे शिवसैनिकांनी सांगितले. यावेळी जिल्हा उपप्रमुख महादेवांना मगदूम, शहर प्रमुख महादेव हुलवान, शहर संघटक विवेक उर्फ पप्पू शिंदे, शहर समन्वयक अतुल रसाळ, बाळासाहेब हत्तेकर, पांडुरंग लोहार, समीर देशपांडे, सनी कोरे, सचिन जाधव, महिला आघाडी सुजाता इंगळे, शाकिरा जमादार, वैशाली पोद्दार, सरोजिनी माळी इत्यादी शिवसैनिक उपस्थित होते. Dharmveer News, Vikrant Londhe.
जे मुख्यमंत्री उद्धव साहेब ठाकरे साहेबांचा वाढदिवस होता, त्याच्यामुळे आम्ही आज आई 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 जगदंबाच्या चरणी प्रार्थना केली, त्यांना दीर्घ आयुष्य लाभो. परत त्यानंतर आम्ही मार्केट लक्ष आपल्या लक्ष्मी मार्केटमध्ये केक कापून जिलेबी वाटून मिरज शहराच्या वतीने वाढदिवस साजरा केला.